रोज टोमॅटो खाणाऱ्यांनो जरा इकडे लक्ष द्या, वेळीच सावध व्हा, नाहीतर होऊ शकते हे धोका. मित्रांनो, टोमॅटोशिवाय भाजीची चव आणि रंग बिघडतो. टोमॅटो ही सगळ्यांची आवडती भाजी आहे. तुम्ही ते भाज्यामध्ये मिसळून खाऊ शकता आणि सलाद बनवूनही खाऊ शकता. याशिवाय टोमॅटो सॉस हा अनेक जणांचा जीव आहे. म्हणजे टोमॅटो हा जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. मग असे मानले जाते की टोमॅटोमुळे नुकसान होते, हे खरे आहे का? कोणत्याही गोष्टीप्रमाणे त्याचे फायदे आणि तोटे दोन्ही आहेत. त्याचप्रमाणे टोमॅटोचे जास्त सेवन करणे देखील हानिकारक ठरू शकते. त्यांचे काही फायदे असतील तर काही तोटे पण आहेत. ते जास्त प्रमाणात खाल्ल्याने काही दुष्परिणाम होऊ शकतात. जास्त टोमॅटो खाल्ल्याचा एक सामान्य दुष्परिणाम म्हणजे लायकोपीनचा ओव्हरडोज. इथे आम्ही टोमॅटोच्या अतिसेवनाच्या वाईट परिणामाबद्दल सांगणार आहोत. हे लक्षात ठेवून तुम्हाला तुमच्या आरोग्याबाबत काळजी घ्यावी लागेल. नंबर एक, ऍसिडिटीची समस्या. टोमॅटो हे ॲसिडिक असतात, जे तुमच्या पोटात जास्त गॅस्ट्रिक ॲसिड तयार करण्याचे काम करतात. जास्त टोमॅटो खाल्ल्याने जास्तीत जळजळ किंवा ॲसिड रिफ्लॅक्स होऊ शकतात. जे लोक पाचन समस्या किंवा जी आर डीने लक्षणे ग्रस्त आहेत त्यांनी टोमॅटोचे सेवन कमी केले पाहिजे. नंबर दोन, सांधेदुखी. टोमॅटोचे जास्त सेवन केल्याने सांधेदुखी आणि एडेमाची समस्या उद्भवू शकते, कारण टोमॅटोमध्ये सोलॅनिन नावाचा अल्कलाइड असतो, त्यामुळे सांध्यांना सूज आणि वेदना होऊ शकतात. टोमॅटो टिश्यूजमध्ये कॅल्शियम तयार करतात, त्यामुळे पुढे जळजळ होऊ शकते. नंबर तीन, ॲलर्जी. टोमॅटोमध्ये आढळणारा हिस्टामाइन हा घटक त्वचेवर पुरळ किंवा ॲलर्जीची समस्या निर्माण करू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला टोमॅटोची ॲलर्जी असेल तर त्याचे कमी प्रमाणात सेवन करा किंवा आधी डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण जास्त प्रमाणात सेवन केल्याने तुमची समस्या आणखीन वाढू शकते. तोंड, चेहरा आणि जिभेला सूज येणे, घशातील संसर्ग यासारख्या ॲलर्जीच्या प्रतिक्रिया जाणवू शकतात. तुमच्या शब्दात सांगायचे तर जर तुम्हाला टोमॅटोची ॲलर्जी असेल तर त्याला स्पर्श केल्यास देखील तुमच्या त्वचेवर सूज किंवा जळजळ होऊ शकते. नंबर चार, किडनी. किडनीचे आजार असलेल्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय टोमॅटोचे सेवन करूच नये, कारण त्यामध्ये पोटॅशियमचे प्रमाण जास्त असते. Tomato, tomato sauce, tomato soup आणि इतर टोमॅटो आधारित पदार्थांचे सेवन टाळल्याने रक्तातील पोटॅशियमची उच्च पातळी कमी होण्यास मदत होऊ शकते. त्यामुळे किडनीची समस्या उद्भवू शकतात. नंबर पाच, मुतखडा होऊ शकतो. ज्या लोकांना मुतखड्याचा त्रास आहे अशा लोकांनी टोमॅटो खाणं टाळावं, कारण टोमॅटोमध्ये असणाऱ्या बियामुळे मुतखड्याचा त्रास अधिक वाढू शकतो. जर तुम्हाला टोमॅटो खायची इच्छा निर्माण झाली तर टोमॅटो सोलून त्यातील बिया बाजूला करा आणि मगच टोमॅटो खा, अन्यथा टोमॅटो खाणं टाळा. मित्रांनो, टोमॅटोविषयीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.